सन्माननीय आमदार आजीराव पवार साहेब, इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय नेतृत्व सन्मान दत्तामामा भरणे साहेब, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष नाजी पाटील देवाते, आपल्या कारखान्याचे माजी चेअरमन रावडे भाऊ, किरणदादा गुजर, आपल्या कारखान्याचे माजी चेअरमन प्रशांतदादा काटे, विद्यमान चेअरमन सॉरी विद्यमान चेअरमन प्रशांतदादा काटे, त्यांचे सर्व सहकारी, सर्व उमेदवार, सन्माननीय व्यासपीठ आणि छत्रपतीवर मनापासून प्रेम करणारे या परिसरातील इंदापूर, बारामती आणि पुणे जिल्ह्यातील उपस्थित सर्व बंधू भगिनी तरुण मित्रांनो, बंधू सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या ऐतिहासिक सभेसाठी मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बरोबर बावीस वर्षांनी हा योग आलेला आहे. मी दादा एका व्यासपीठावर या भवानी मातेच्या मंदिरात एकत्र आहे. आणि अति दुर्लभ योग आहे, मला खात्री आम्ही एकत्र आलो, हे एकत्र आलो, आम्ही असेल, दादा असेल, मामा असेल, या छत्रपतीचा परत पहिले दिवस गेल्याशिवाय राहणार नाहीत हे मला तुम्हाला सांगता सांगतो. सध्या सगळीकडे सहकारमध्ये बिनविरोध वारं चाललेलं आहे. लातूर असेल, लातूरमध्ये तीन कारखाने बिनविरोध झाले. आजचा आपण पुढारी वाचा, आजच्या पुढारीमध्ये संगमनेर सहकारी कारखाना बिनविरोध झाला. आपला कारखाना बिनविरोध होणं गरजेचं होतं. मी सर्व विरोधकांना फोन केले, आज सकाळपर्यंत मी फोन करत होतो. उद्या दाखवते तुम्हाला की बापूचा फोन आला, बापू म्हणजे हे करा ते करा. ते माझं काम आहे, मी ज्येष्ठ आहे, माझे काम आहे की या कारखान्यामध्ये एक सुखता नांदावी, शांतता नांदावी. इलेक्शन होत असताना सर्वांनी एकत्रितपणे सुखान उचललं पाहिजे. शेवटी आम्ही एकवीस जण काय करू शकणार नाही, तुमच्या सर्वांची साथ त्यासाठी पाहिजे. त्यासाठी मी जरा मनापासून त्यांना विनंती केली. हरकत नाही, लोकशाही आहे, ते आज उभे राहू इच्छितात. बंधू, हा महिना इतका महत्वाचा आहे. सर्वत्र आपण पाहिलं नवीन सीझनचे करार चाललेले आहेत. परवा आपण पाहिलं सोमेश्वरी नारळ वाढून करार चालू केले पुढच्या सीझनची तोडणी वाहतुकीची माळेगावने केले. आपलं नवीन संचालक मंडळ येईपर्यंत जून महिना उजेडेल, तोपर्यंत जर करार होऊन गेले, तोपर्यंत सर्व कामगार गुंतले, आपण करायचं काय? त्यासाठी मी विनंती माझी सर्वांना फोन केले, बाबांनी बिनविरोध करू. हे बिनविरोध करायचे का कुणाला चेअरमन कुणाला डायरेक्ट करण्यासाठी नाही, तर आपला हा प्रपंच आपला सावरायचा आहे आणि छत्रपती आपण निश्चितपणे सावरू. पण मला या ठिकाणी दोन गोष्टी आठवतात. लहानपणापासून छत्रपती मग लहानपासून आकर्षण वाटत गेलं. आपण ज्या मंदिरात बसलोय त्या मंदिराची फार मोठी एक गोष्ट आहे, बऱ्याच नव्या पिढीला माहीत नाही. आपण जर पाहिले ते मंदिर दक्षिण मुखी आहे. दक्षिणमुखी मंदिर नसतं कधी. त्यावेळी एक चर्चा झाली जुन्या जाणत्या लोकांमध्ये की दक्षिणमुखी मंदिर का? ते सर्व जुनी मंडळी म्हणली की दक्षिणमुखी मंदिर असू द्या, कारण दक्षिणेकडे कारखाना आहे, या भवानी मातेचं लक्ष कायम ह्या कारखान्यात राहील, त्यासाठी मंदिर दक्षिणमुखी. आणि निश्चितपणे भवानी माता हा कारखाना अडचणीतून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, याची मला खात्री वाटते.
अजून एक घटना सांगायची, जुन्या बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत, कदाचित जुन्या ज्या गोष्टी माहिती आहेत कारखाना स्थापनेच्या वेळच्या, कदाचित जे काय दहा पाच लोक असतील त्यापैकी मी एक असेल. तर माझे वडील जाताना त्यांची लिंक लाईन इतक्या जुन्या ज्या गोष्टी सांगायचे, त्यांनी अजून एक घटना सांगितली. आपल्या कारखान्याचं भूमिपूजन तेरा मे एकोणीसशे छप्पनला झालं. तेरा मे एकोणीसशे छप्पन त्यावेळी आता आपलं गेस्ट हाऊस आहे ना, त्या ठिकाणी मंडप होता, त्या जागी मंडप टाकला उद्घाटनाचा. आपल्या कारखान्याचं भूमिपूजन रयत शिक्षण संस्थेचे ज्यांनी रयत शिक्षण उभा केली ते कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केलं. तेरा मेला भूमिपूजन होत असताना बारा मेला संध्याकाळी प्रचंड वादळ सुटलं. प्रचंड वादळ सुटल्यानंतर त्या गेस्ट हाऊसच्या जागेवरचा मंडप सगळा उडून गेला. जुना काळ होता, छप्पन सहा आठवा अडुसष्ट सत्तर वर्षापूर्वीचा काळ. सर्व जुनी मंडळी म्हणजे हा मोठा अपशकुन झालाय, हा कारखाना उभा राहणार नाही, त्या कारखान्यात निश्चितपणे काही बिन देईल. त्यावेळी सर्व मंडळी मंडळी त्या कारखान्यात संस्थापक मंडळचे हे छत्रपती असे अनेक वादळ येतील, पण मग छत्रपती ह्या कसल्याही वादळाला तोंड देईल आणि छत्रपती ठामपणे उभा राहील हा विश्वास त्यांनी दिला होता. आणि मला आज वाटतंय इथे ही गर्दी होती, संपूर्ण बसायला जागा नाही, अजून लोंढे लोंढे येत आहेत. बाबांनो, तुम्ही सगळ्यांनी निकाल घेतलेला आहे. उद्याच्या यशाच्या, उद्याच्या कारखान्याच्या सुबत्तेसाठी तुम्ही निश्चितपणे या ठिकाणी साथ द्यायला याची मला खात्री वाटते. अतिशय पुढचे जे दिवस आहेत ते अतिशय अडचणीचे, ते सगळ्यांनी मिळून करायचे. हे शिवधनुष्य आपण पेरलंय, तुम्हा सगळ्यांच्या भरोशा मी पेरतोय. आता मी सांगितलं की बरीच मंडळींनी फोन केला की आपण हा कारखाना बिनविरोध करू. गेले सहा महिने आपण बघतोय या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे वासना काळे त्या ठिकाणी आलेले, त्यांचं स्वागत करतो. आपण गेले सहा महिने पाहिलं, दोन तीन ठिकाणी बोर्ड लागले, टायगर जिंदा आहे. आपले सर्वांचे मित्र सन्माननीय सुनीलराव काळे यांनी एक बोर्ड लावला की टायगर अभी जिंदा आहे. मला या सुनीलराव काळेला मनापासून दाद द्यायची. आणि जेव्हा आदरणीय दादांनी मामांनी आवाहन केलं की या कारखाना बिनविरोध केला, तेव्हा त्यांनी संपूर्ण मा-, पॅनल मागे घेतला. आज तो खऱ्या अर्थाने मागे निघाला. मी त्याला सलाम करतोय सुनील काळेला. पण ती जुनी ती जाणती मंडळीत ना, त्यांनी कारण नसताना कार्यच बंद केलेलं आहे. हे इलेक्शन कुणाला चेअरमन करण्यासाठी नाही, कुणाच्या घराचे योगदान मोजण्यासाठी नाही. हे करायचं तर आपल्याला कारखाना चांगला चालवण्यासाठी करायचं. इथं कुठं आपल्याला घरच्या कोणाची महती सांगायची नाही. मी संस्थापकाचा मुलगा आहे, मी कधी वडिलांचं नाव घेतलं नाही. संत रामदासांनी पडत मूर्खाची लक्षणं सांगितली. तर पडत मूर्खाच्या लक्षणामध्ये एक, एक लक्षण आहे की सांगे वडिलांची कीर्ती तो एक पडत मूर्ख. तर वडिलांची कीर्ती सांगायची नसती, स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायचं असतं आणि आपल्या जनतेसाठी करायचं असतं, आधी करून दाखवायचं असतं. म्हणून आपण पाहिलं आपल्या कारखान्याने महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा हार्वेस्टर आणला. तुम्ही आला होता सगळेजण, सर्वजण बघायला आले होते. महाराष्ट्रात पहिला हार्वेस्टर छत्रपतीने आणला आणि नंतर ते मोठं मशीन होतं. त्यावेळी हार्वेस्टर आणल्यानंतर ते मोठं मशीन असल्यामुळे आपण त्या इथे इथं बसले काकाजी जात त्यांच्या रानात तो आपण घेतला होता, त्या प्रयोग घेतला होता. दहा ते बारा हजार लोक आले होते आणि सर्व लोक आले असताना नवीन आपण आधुनिकतेकडे गेलो. पुढचं पंचवीस वर्षाचा साखर धंदा मी बघितला होता म्हणून हार्वेस्टर आणला. ते वाटले की हा खर्च होतोय का, परंतु नवीन पिढी आता कितपत येणार छोटी वाहतुकीची हा प्रश्न होता, म्हणून आपण हार्वेस्टर आणले. त्यावेळी तुम्ही स्वतः हॉस्टेलवर गेलो, पंधरा दिवस राहिलो आणि आता ही छोटं मशीन आहे ना, त्यावेळी कंपनी बसून हे डिझाईन केलं. मी स्वतःचे पंधरा दिवस बंडाबरोबर काढलेत. आता कामसा स्वतः खर्चाने गेलतोय सांगायला नको, हे त्यावेळी केलंय. आता एकट्या मांजरा कारखान्याकडे एकशे ऐंशी हार्वेस्टर आहेत. काही कारखाने असे आहेत की शंभर टक्के हार्वेस्टिंग मशीन चालले. अशा पद्धतीने आपण सर्वत्र आधुनिकची कास धरली. परत ऑनलाईन साखर, ऑनलाईन साखर आपण विकली. छत्रपती पहिला कारखाना आहे की ज्यांनी महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन साखर विकली. त्याच वेळी आपला कारखाना आणि जयंत पाटील, जयंतराव पाटील जे त्यांचा बाळवा कारखाना, या दोन कारखान्यांनी साखर ऑनलाईन विकली होती. असे आपण सर्वत्र नवीन नवीन गोष्टी करत गेलो. बंधू, आता पॅनलची दादा माहिती सांगतील सगळी. त्या पॅनलमध्ये तीन कृषी पदवीधर आहेत. एक आहेत मासाळ, दुसरे आहेत गावडे आणि तिसरा मी आहे. तीन कृषी पदवीधर आहेत. याच्यामध्ये शिक्षक पण आहेत, याच्यामध्ये वकील पण आहेत, याच्यामध्ये डॉक्टर पण आहेत आणि याच्यामध्ये मिलिटरी मॅन पण आहे. आपल्या बाळासाहेब कोळेकरांसारखं असं सर्वांग सुंदर असं हे संचालक मंडळ आहे. साधी साधी माणसं आहेत, कोणाला राजकीय पार्श्वभूमी नाही, परंतु प्रत्येकाच्या मनात हा छत्रपती पुन्हा पहिल्यासारखा करायचा आहे अशा पद्धतीने संचालक मंडळ निवडलेले. कुणीही कुठं नाराज होऊ नका. प्रत्येकाला असं वाटतं की मला संधी का नाही. साडेतीनशे अर्ज असल्या नेतृत्वाने काय करायचं? दादा मामाला शेवटी प्रश्न पडला, निवडायची होती एकवीसच. शेवटी बाबांना मी यशाच्या तरुणांना माझी विनंती, पाच वर्ष बघता बघता जातील. माझी बावीस वर्ष गेली बाहेर, बावीस वर्षांची संधी आली, पाच वर्ष जाते रे बाबांनो, तुम्ही नंतर निवांत करा. हे पाच वर्ष चालून नाही पळवून दाखवतो, तुम्ही नुसतं आशीर्वाद द्या फक्त. आता चेअरमन म्हणले तसं ऊस सगळ्यांनी घाला, ऊस कुणी बाहेर घालू नका. ऊसाचा मालक काय तो सभासद काय, परंतु बाहेर ऊस जात असला तर त्या ट्रॅक्टरवाल्याचे पाय धरायची माझी तयारी बघा, पण ऊस बाबांना घालू नका. हा कारखाना जागा आणल्याशिवाय शेवटचा श्वास घ्यायचो नाही, एवढं तर भावने माझ्या समोर सांगतो. निश्चितपणे याला आपलं यश मिळणार आहे. हा कारखाना निश्चित आपल्याला टिकवायचा आहे. सध्या बरंच काय काही चाललेलं आहे. अजून एक घटना सांगायची. त्या कारखान्याचं जेव्हा भूमिपूजन झालं त्यावेळी छत्रपती सोमेश्वर माळगाव अकलूज फलटण ही लायसन्स आली होती एका वेळी. त्यावेळी श्रीरामपूरचे एक धनाढ्य गृहस्थ होते, चंद्रभान रूपचंद टाकले, त्यांनी त्यावेळी एक बक्षीस ठेवलं होतं पाच हजार रुपयाचं. काळाच्या मानाने आज वाटतं पाच रुपये काय, परंतु छप्पन साली त्यांनी बक्षीस ठेवलं होतं की जो कारखाना पहिलं साखर काढेल त्या कारखान्याच्या संचालक मंडळाला पाच हजार रुपये बक्षीस. तर त्यावेळी तेरा मे एकोणीसशे छप्पनला भूमिपूजन झालं, बरोबर कारखान्यांना बंधून आणि सतरा जानेवारीला साखर निघाली. नऊ महिन्यात साखर निघायचा विक्रम हा छत्रपती कारखान्याने केलेला आहे, जो आजपर्यंत महाराष्ट्रात कोणी मोडलेला नाही. ही या कारखान्यात उपलब्ध आहे. अशा पद्धतीने जुन्या मंडळी सगळे केले, नुसत्या संचालकांना नाही, सर्व शेतकरी सगळ्यांनीच केलेले, कुणी एका दुकट्याने केलेलं नाही. त्यावेळीची जुनी जाणी मंडळी तर सगळ्यांनी केले. त्यासाठी आपण सर्व यामागे उभं राहणं गरजेचं. बाबांनो, सध्या बऱ्याचशा व्हॉट्सअपवर क्लिप फिरते, सव्वीसशे एक भाव दिला, बावन्न टक्के बोनस, एकावन्न टक्के बोनस दिला, बरंच काय काय. मला मोठी गंमत वाटते. म्हणजे काय ते सांगितलं की सव्वीसशे एक भाव दिला, माझी एका भावच कोण दिला ना, अशी व्हॉट्सअपवर क्लिप बघतोय. सव्वीसशे एक भाव कधी दिला? दत्ता मामा तुम्ही त्या संचालक होता. सव्वीसशे एक भाव देत नव्हते तेव्हा आम्ही गावाने उड्या मारायला निघालो होतो. त्यासाठी आम्ही गावान बंद पाडली. कार्यक्रम होता, वळसे पाटील होते, पुन्हा पाचपुते होते, आम्ही गावात उड्या मारायला तयारी ठेवली. आणि मग शेवटी चेअरमन साहेबांना भाव जाहीर करायला लागला सव्वीसशे एक. खरं तर काय मी म्हणतो की भाव सत्तावीसशे बेचाळीस निघतोय. यांनी काय केलं माहिती का? सव्वीसशे एक दिला, सव्वीसशे एक, सत्तावीसशे बेचाळीस, सव्वीसशे एक, एकशे एक्केचाळीस रुपये यांनी, मी म्हणतो ते पण देऊन टाका, सभासद ठेवू नका. त्याच्यामुळे इन्कम टॅक्स बसायला लागला. यांनी एक नाव पर्याय काढला, यांनी ऍडव्हान्स एक्साईज भरली पुढच्या पोत्यांवर. मामा पुढच्या पोत्या एक्साईज भरली, सभासद पैसे दिले नाही, सव्वीसशे भाव यांनी दिले नाही. आम्ही पार ते गावात उड्या टाकायला निघालो, त्याच्या तारखा आमच्या अजून चालल्यात. मला पासपोर्ट असेल, बंदुकीचं लायसन असेल, मला कोर्टात घ्यायला लागतं, कारण पोलीस स्टेशनला गेलं, आमचं नाव गेलं की तिथं आमची कुंडलीच निघते, आमचं आंदोलन तमकं आंदोलन. की आम्ही ते आंदोलन केलं तेव्हा तुम्ही दिले, तुम्ही नाही दिले सत्तावीस सव्वीसशे एक, तेव्हा आम्ही आंदोलन केलं म्हणून दिलं, ही वस्तू दिली. ते म्हणून सगळं लक्षात घ्या, खोटं बोलून सगळं चाललेलं आहे. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काल व्हॉट्सअपवर नवी क्लिप आली, माझं भाषण दाखवलंय. सहा महिन्यापूर्वी भाषण केलं केलं मी कुठं नाही म्हणतो, मी भाषण केलं, मामावर टीका केली, दादावर टीका केली. अरे आम्ही जसे खुल्या दिलाने एक विरुद्ध शत्रुत्व केलं ना, तसं खुल्या दिलाने आमची दोस्ती आहे. इथनं बघा की ते काय क्या क्या होत आहे क्या.
अडचण काय झाली, शेरपोलाच्या वर गेलं की वेगळी निष्ठा, शेरपोलाच्या खाली गेलं इकडं आलं की वेगळी निष्ठा. असं करून आमचा कार्यक्रम ते गेले पन्नास वर्ष बरा चालला होता. पण दादाचं बापूचं मामा जमलं की बाकीचे दहा घोटाळा व्हायला लागले. पण देव पाण्यात घातलं होतं, असं झालं की कधी मोडते, तरी थोडं मध्ये मोडलं नव्हतं. आम्ही जरा दोघं कामात होती म्हणून जरा बाजूला आलो, लगेच खुश, मोडलं जमलं गाडी. आता पुन्हा जमलं की ह्यांच्या पोटात पाणी. म्हणजे तुम्ही केलं की मुत्सद्दीपणा, आम्ही केलं असं तुमचं साधना म्हणजे की अशा पद्धतीने चाललेले समोरची मंडळी खोटं सांगतायत. आपलं जे चिन्ह कबशी, त्या कबशीला भरपूर मतदान करा. आता ज्यांना पॅनल पुरं करता आलं नाही त्यांनी शब्द कसा पुरा करावा बाबांनी? आता कुठला कळवळा ह्यांना आलाय? मी जास्त काय बोलतो त्यामुळे टीका करायची नाही, परंतु जर का टीका केली का खोटे आरोप केले तर कागदपत्रांशिवाय मी सगळं खुलासा करायला तयार आहे. सत्तावीसशे बेचाळीस केलं ना त्यावेळी ॲडव्हान्स बलीन एक्साईज साखरपुती बाहेर गेली दाखवली, मी आज खात्री केली कारखान्यात जाऊन. त्यानंतर जी होती बुद्ध दाखवली त्याच्यानंतर परत तोटा झालाय, ती खोटी एंट्री केली गेली, आज मी खात्री केली. रोज काय ते बोलायचं, खोटं बोलायचं, अशा पद्धतीने सगळं चाललेले. तर बाबांना हे कुठं बोलता आपण बळी पडू नका. अतिशय चांगलं पॅनल झालेले आणि निश्चितपणे आपण चांगल्या पद्धतीने सर्व कामकाज करू. आपल्या कारखान्याला प्रथम चार आकडे भाव त्यावेळच्या संचालक मंडळाने दिलं. आपल्या कारखान्याला बावन्न टक्के बोनस त्यावेळच्या संचालक मंडळाने दिलं. बावन्न टक्के बोनस दिला असताना मला माहित नाही दादाच्या लक्षात आहे की नाही, परंतु दादा त्यावेळी जयप्रकाश मुंदडा सहकार मंत्री होते. चाळीस टक्क्याच्या पुढे बोनस देतात नव्हतं, बारा टक्के द्यायचं कसं? मग आम्ही दादा गेलो जयप्रकाश मुंदडांकडे, ते त्यावेळी पूजा करत बसले होते. त्यांची पूजा होस्तोवर दादा आम्ही बसलो होतो आणि वरच्या बारा टक्क्याला सानुग्रह अनुदान म्हणून आम्ही नाव दिलं आणि बावन्न टक्के बोनस दिला. अशा पद्धतीने दिलेले ते दिवस परत आणायचे की नाही? तो भाव परत आपल्याला द्यायचा की नाही? हे लक्षात घ्या बंधूंनो. कोणाचे कोणाच्या खोट्या नाट्या प्रकार बळी पडू नका. सांगतील इथे ह्याला गाळलं तिथे त्याला गाळलं, असं काय करू नका. तुम्ही ठामपणे राहा, निश्चितपणे सगळं चांगलं होणार आहे. दादा आम्ही मामा एकत्र आलोय. आता बंधून एवढं सगळं असताना कारखाना अडचणीत ते सगळे काय काय गोष्टी आहेत, नाही समजा काही निर्णय चुकले तेव्हा काय बोलायचं नाही, आता आपल्या पुढून नवीन करायचंय. पण होत असताना एक दादासारखा माणूस, आम्ही एक मुलं तिथं मेळावा घेतला सर्वपक्षीय, दादासारखा माणूस, मामासारखी व्यक्ती आदर्श मला घरी बोलवते, सांगते मी तिथून जाहीर करतो की तुम्ही अध्यक्ष आम्ही आपण सर्वपक्षीय पॅनल करू. अशा वेळी मी का थांबायचं होतं, अशा वेळी मी का भांडायचं होतं, संस्थेत नव्हतं मी बघायचं. शेवटी आम्ही भांडत बसतो, संस्थेत काय झालं असतं? हा संस्था म्हणजे का दादा बापूंचा प्रपंच नाही, हा एक लाख लोकांचा प्रपंच बाबांनो. तो वाचवण्यासाठी आम्ही एकत्र आलो. शेवटी आमच्या दोघांची तर भांडणं होती, काय भांडणं बांधावशी नव्हती. हे वैचारिक मतभेद होते, मनभेद कधीच नव्हते. ज्याच्यावेळी माझ्यावर कधी वाईट वेळ आली तेव्हा दादांनी फोन करून चौकशी केलेली आहे. व चेअरमन व्हायचं पण काय झालोय असं काय नाही बाबा. नाही शेवटी आता मला सांगायचं नव्हतं, सांगतो तुम्हाला.
परवा जेव्हा पॅनल करत असताना दीड साडेतीनशे अर्ज एकवीस जागा जुळताना ती काय मेळ बसत नव्हता. शेवटी मी दादांना सांगितले, दादा असं करूया, शेतकरी कृती समिती आमचे जे अर्ज आहेत माझे सहित ते म्हणून आम्ही मागे घेतो, आम्ही अर्ज काढतो, तुम्ही म्हटलं पॅनल निवडा. आणि पाच वर्ष माझी जबाबदारी रोज सकाळी अकरा वाजता तिथे यायचं, घरचा डबा घेऊन पाच वर्ष कारखाना चालवायला आम्ही घेतली होती. इथे कोणाला चेअरमन पडले बंधून हे चाललं पाहिजे. एक लाख लोकांचा प्रपंच आहे, ते कोणाला तरी कोणाच्या तरी मुलाला आपल्याला निवडून आणायचं म्हणून चालेल नाही. तुम्ही सर्व ठाम राहा. हा छत्रपती आपल्याला चांगला चालवायचा आहे. केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, हे सगळं दादांचे विचाराचे आहे, तर मदत लागणार आहे. आता आपल्याला प्रपोजल करायला लागणार आहे. पाणी असं सर्व बाबतीत असते, सगळं करू ना आपण. आता तुम्हाला खात्री आहे, ही कारखाना चालवताना पतसंस्थेत बसून जमत नाही, तिथं आत बसूनच चालवायला लागतो. तुम्ही बघितलंय पूर्वी कारखाना पतसंस्थेत बसून चालला, आपल्या कारखान्यात ऑफिस बसून मामा कारखाना चालवायला लागतो. उगाच कुठल्या तरी गोष्टीत बळी पडायचं आणि पॅनल करायचं, हे असं तसं म्हणायचं, कोणाच्या बळीला बळी पडू नका. आणि दुसरं मगाच्या पॅनलचं वर्णन करताना सांगायचं राहिलं बाबांनो तुम्हाला, या पॅनलमध्ये एक सोडून दोन पृथ्वीराज आहेत बघा. आता काही कमी आहे काय? म्हणजे एक वेळ पडली खोटारडं बोलतात, एक वेळ या पृथ्वीराजाला विसरा पण त्या पृथ्वीराजाला विसरू नका. तुम्हाला जाहीर भावना माध्यमासाठी सांगतो, मग आयुष्य स्वार्थीपणा केलं नाही बाबांनो, फक्त ही संस्था चांगली चालली पाहिजे माणसं फक्त कधी कोणाला फसवायचं काम केलं नाही. आयुष्याची शेवटी करायचं नाहीच नाही. आयुष्यात खरं वागण्याची राजकीय किंमत मी मोजलेली आहे आणि ह्या छत्रपतीने मला चांगलं नाव दिले. मग वडिलांनी मला जाताना सांगितलंय, आज आपलं जे काय नाव आहे, आपल्या कुटुंबाचे नाव आहे छत्रपतींनी दिले, ह्याच्यासाठी नाव खर्च झालं तरी चाललं, पण तू छत्रपतीच्या भल्यासाठी कधी माघारी सरायचं नाही. एवढंच बंधून तुम्हाला बोलतो. परवा म्हणलं तसं छत्रपती बाजू घेतो, पण छत्रपती इथनं बाजू गेला नव्हता. हा छत्रपती जेव्हा चालेल ना तर बंधून खऱ्या अर्थाने मला कावळा शिवायचं राहायचं नाही. मी भावनातून बोलू नाही, पण छत्रपती चालवणार म्हणजे चालवणारच, फक्त तुम्ही उद्या आणि निश्चितपणे आपण चालू. कुठल्या कामगारांनी कुठे भीती बाळगू नका. मला जाहीर सांगायचंय, जुने संचालक असतील, कुणी काय असतील, मागचं पण सगळं नवीन इथलं पुढं सगळं रणजितभाई डॉन पाटील आपल्या सगळ्यांनी मिळून काम करायचंय. कोणा माझा आकस नाही, काय नाही, काय नाही. कोणी जुने कामगार असतील, कोणाच्या बाकरी आपल्याला गदा आणायची नाही. जे कामगार असतील त्यांनी चांगलं काम करावं. गेटच्या आत सगळे कामगार आणि आम्ही एकवीस संचालक चेअरमन सहित आम्ही सगळे या तीस हजार सभासदाचे नोकर आहोत असंच लागलं पाहिजे. तर असा छत्रपती मागे बाहेर निघेल. मला खात्री आहे आजच्या तुमच्या उपस्थितीत उद्याच्या एकोणीस तारखेचे शिक्कामोर्तब केले त्यासाठी कबशी लक्षात ठेवा. अठरा तारखेला उठा, सकाळी कबशी चहा प्या आणि आपलं मतदानाला जावं. जास्त काय बोलत नाही.
पुन्हा एकदा तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने आला. दादा मामांनी फार मोठं आव्हान पेललेलं, ते दोघं ठामपणे माझ्या मागे उभा आहे. आता मामाचं आमचं बरंच काय काय झालं. मामा म्हणजे कसं आहे, मा म्हणजे माय आणि मामा, माय मग त्याचं पहिलं मा आणि दुसरं मा, असाही मामा आहे. आता झालं, आम्ही बरोबर केला तर केला मामा, पण आता एकत्र आहे. ते सगळं नीट करायचं आलोय, यात कोणाचं वैयक्तिक काय नाही. आपलं कारखाना नीट करायचं, पण खात्री आहे दादांचं बाकी काय काय असं ना, पण एखादी गोष्ट करायची म्हणजे ना की दादानीच करावं. मला एवढं मला माहिती, दादांनी इतका माझा पिठा पोत होता की मला नाही मानताच आलं नाही. या पद्धतीने झालेली प्रेमाची गोष्ट होती. त्यांनी फार मला मोठेपणा दाखवला आहे. राज्याचा उपमुख्यमंत्री ते कारखाना कसंही जिंकू शकले असते, परंतु त्यांनी मला मोठेपणा केला, तुमच्या माझ्या हिता विचार केला, कामाला हिता विचार केला बाबांनो. आणि कोणी ज्यांना तिकीट मिळत नाही त्यांनी नाराज होऊ नका. कोणी सांगत तुम्हाला बापूंनी विरोध केला, मामाने विरोध केला, बापूची किती मामाची किती, सगळी एकवीस माझी, सगळी मा दादांची, सगळी मामांची, आपल्या सगळ्यांची. अधिक वेळ आपला घेत नाही, श्रेष्ठींना बोलायचंय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं म्हणून स्वागत करतो. माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बापूजी. यानंतर.